कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आज आपण केळी पिका या पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याबद्दल माहिती बघू तर बघू शकता तुम्ही ह्या केळीमध्ये किती तण झालेलं आहे कारण केळीमध्ये बर बरेचसे लोक तणनाशक वापरत नाहीत घाबरतात वापरायला तर आपण सविस्तर माहिती बघू की केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याचे साईड इफेक्ट काय होतील आणि आपल्याला मार्केटमध्ये असणारं कोणतं तन्नाशक आपल्याला हे वापरायचं आहे तर चला आपण माहिती बघू शेतकरी बंधूंनो व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे व्हिडिओमध्ये पूर्ण टेक्निकल माहिती दिलेली आहे माहिती पूर्ण समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मला नाही वाटत की एवढी टेक्निकल माहिती आजपर्यंत कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळाली असेल व्हिडिओ थोडा मोठा होईल पण ही माहिती खरोखर तुमच्या कामाची आहे जर वेळ नसेल तर व्हिडिओ नंतर बघा पण व्हिडिओ पूर्ण नक्की बघा बघा शेतकरी मित्रांनो आता ह्या बागेमध्ये किती तण झालेलं आहे तर आता केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरायचं याबद्दल आपण माहिती बघू तर केळी पिकामध्ये आता जे तणनाशक आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणनाशकाचे कोण प्रकार कोणते आहेत ते आपण बघू तर तणनाशकामध्ये दोन प्रकारचं तणनाशक येते एक म्हणजे सिलेक्टिव तणनाशक आणि एक नॉन सिलेक्टिव सिलेक्टिव म्हणजे की जे उभ्या पिकामध्ये चालते त्याला आपण सिलेक्टिव म्हणतो आणि नॉन सिलेक्टिव म्हणजे की जे कोणत्याही पिकावर पडलं तर त्या पिकाला ते जाडते म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह तर केळी पिकामध्ये चालणारं असं कोणतंही सिलेक्टिव्ह तन्नाशक मार्केटमध्ये सध्या तरी उपलब्ध झालेलं नाही आहे त्यामुळे आपण कोणतंही तन्नाशक हे याच्यावर रेकमेंडेड नाही आहे केळी पिकावर तर केळी पिकामध्ये कोणतंही तन्नाशक वापरताना आपल्या जबाबदारीवर तुम्ही वापरा म्हणजे केळी पिकाला तुमच्या काही झालं नाही पाहिजे केळी पीक हे तीन ते चार महिन्याचे झाल्यानंतरच त्यामध्ये तन्नाशकाचा वापर आपण करू शकतो तर आपण शेतकरी बंधूंना आता जास्तीत जास्त जर वापर करण्याचा म्हटलं तर ह्यामध्ये बरेचसे शेतकरी जे आहे हे ग्लायफोसेट किंवा मग ग्रामक म्हणतो आपण पॅराकॉट डायक्लोराईड या दोन तणनाशकांचा वापर सर्वात जास्त हा केळी पिकामध्ये केला जातो परंतु बऱ्याचशा वेळेस हे तणनाशक वापरल्यामुळे आपल्या केळी पिकाचे नुकसानही होते जसं की वाढ थांबते केळी पिक पानं पिवळ्या पडतात तसंच आपल्याला कोणतं तणनाशक वापरायचं त्याबद्दल आपण माहिती बघू तर आता सध्या मार्केटमध्ये एक नवीन तणनाशक जो कंटेन आहे क म्हटला तो आलेला आहे म्हणजे तो म्हणजे आहे ग्ल्युफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के तर यामध्ये ग्लुफोनिट नावाने येते मॅनकाईन ॲग्रीटेकचं तर शेतकरी मित्रांनो आपण ग्लायपोसेट पॅराको डायक्लोराईड आणि ग्लुफोसिनेट या तीन तन्नाशकांबद्दल माहिती बघू तर हे तिन्ही नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहेत हे याचं वापरण्याचं प्रमाण मोड ऑफ ॲक्शन याबद्दल आपण माहिती बघू तर सुरुवातीला ग्लायफोसेट ग्लायपोसेट हे साधारणतः एकेचाळीस टक्के म्हणजे आपण राऊंडअप म्हणतो चौपन्न टक्के जे सुमिनारा येते आणि एकाहत्तर टक्के आपण मिरा एकाहत्तर या नावाने ते ओळखतो तर याचं मोड ऑफ ॲक्शन कसं आहे तर ग्लायपोसेट हे सिस्टमिक नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे जे वनस्पतीच्या पानाद्वारे सोसले जाते व मुळे आणि शेंड्यापर्यंत म्हणजे अपवर्ड आणि डाऊनवर्ड ॲक्शन करून तणाला मारते ग्लॅपोसेट हे एक प्रकारचं ई पी एस पी एस एन्झाईम असते जे तयार होऊ देत नाही त्यामुळे तणामध्ये जे आहे ॲरोमॅटिक अम्युनो ॲसिड हे तयार होत नाही जर हे तयार न झाल्यामुळे काय होतं तर प्रोटीन आणि इतर विटॅमिन जसं की अम्युनो ॲसिड इत्यादीची निर्मिती थांबते त्यामुळे जे पेशीची वाढ असते पानावर ज्या पेशी राहतात त्याची वाढ थांबते आणि तण मरते तर याला कमीत कमी सात ते दहा दिवस ह्या प्रक्रियेला लागतात म्हणून म्हणून तण मरायला सात ते दहा दिवस लागतात सिस्टमिक ॲक्शन असल्यामुळे मुळे आणि भूमिगत अवयवावर परिणाम होतो त्यामुळे आपण वापरत असलेलं पीक जसं कोणतं पण आपण ज्या पिकामध्ये वापरतो त्याच्यावर थोडाफार आपल्याला परिणाम हा ग्लायफोसाईडचा दिसून येतो म्हणून उभ्या पिकात वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या पिकावरती उडू नये तर असंच आपण आता जे पॅरोकॉ डायक्लोराईड आहे ग्रामोक झोन येते सिजेंटाचं नंतर बऱ्याच कंपन्याचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याच्याबद्दल आपण आता माहिती बघू तर पॅराकॉट डायक्लोराईडही बरेचसे लोक वापरतात तर पॅराकॉट डायक्लोराईड काय पॅराकॉट डायक्लोराईड हे कोणत्या खर्बिसाईड आहे कोणत्या खर्बिसाईड म्हणजे की जे पानावर पडले तर पान जळून जाते म्हणजे की सेल जे मेम्ब्रेन म्हणतो आपण ती जळून जाते पॅराकॉइड डायक्लोराईड हेचं फंक्शन जर म्हटलं आपण तर हे रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस हा घटक तयार करते आणि मायटोकॉन्ड्रिया म्हणजे की जिथून तणाला ऊर्जा मिळते जे जे पावर हाऊस आहे तणाचं त्याला बंद करते त्यामुळे फोटोसिंथेसिस आणि मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी ह्या बंद पडतात म्हणजे की प्रकाश सेन्सेशन आणि अन्नद्रव्य घेण्याचे ज्या क्रिया आहे ते बंद होते त्यामुळे हे तण हे मरून जाते तर पॅराको डायक्लोराईड हे कोन्टॅक्ट हर्बिसाईड असल्यामुळे जमीच्या संपर्कामध्ये आलं तर ते निष्क्रिय होऊन जाते त्यामुळे आपल्या पिकाच्या मुळांना त्याचा कोणताही परिणाम हा होत नाही आणि हे फक्त जे उगवलेलं तण आहे त्यालाच ते मारते जमीनमध्ये मा गेल्यानंतर ते इनएक्टिव्ह होऊन जाते म्हणजे की आता जसं सॉइल पार्टिकल आहे हे जमिनीचे जे पार्टिकल आहे याच्या कोन्टॅक्टमध्ये आल्यावर ते इनएक्टिव्ह होते त्यामुळे आपल्या पिकाच्या ज्या मुळ आहे त्या मुळाला कोणताही परिणाम ते करत नाही चला तर मित्रांनो आता आपण ग्लुपोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पा पाच टक्के ह्या मॉलिकोल ग्लुपोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के जे की ग्लुफोनिड नावाने मॅनकाईनॅग्रेटिक कंपनीचे आहे ते आणखी इतर कंपन्यांचे पण उपलब्ध आहे ते पण तुम्ही वापरू शकता माहिती पूर्ण बघा थोडी टेक्निकल माहिती आहे पण आपल्याला माहिती पाहिजे की आपण जे तणनाशक वापरत आहे त्याची मोड ऑफ ऍक्शन म्हणजे काम करण्याची पद्धत कशी आहे त्या ग्लुपोसिलेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के एस एल म्हणजे सोलुबल लिक्विड हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे तणांच्या विविध जातींवर परिणामकारक आहे तसेच नॉन सिलेक्ट टू कोणत्या हर्बिसाइड आहे जे की कोणत्याही पिकाच्या संपर्कात आलं तर पीक मरेल आणि तणही मरेल तर मोडा पॅक्शन आहे तर मोडा पॅक्शन यामध्ये याचे मेन टार्गेट जे असते ते ग्लुटामाइन सिंथेसिस इनहेबिटर म्हणजे ग्ल्युपोसिनेट वनस्पती ते ग्लुटामाइन सिंथेसिस हा ज्या एक प्रकारचा इंजायम असतो त्याला ग्लुपोसिनेट थांबवते त्यामुळे अमोनिया जो असतो पिकामध्ये तर तणामध्ये तो जमा होतो त्यामुळे जे प्रथिनांचा चयापचय म्हणजे की प्रोटीन मेटाबोलिझम थांबते त्यामुळे पिकाचे पेशी म्हणजे जे पान असतं त्यामध्ये अमोनिया साठवून राहतो जास्त अमोनिया साठून राहिल्यामुळे क्लोरोसिस म्हणजे पिवळेपणा येतो फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संस्थाची जी प्रक्रिया आहे ती बंद होऊन तण मरते आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर पानाद्वारे शोषले जाते आणि तण मरते याचा वापर शंभर मिली पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला करायचं आहे हे एकदल द्विदल या दोन्ही प्रकारच्या तणांना हे मारते कोणत्या खरबी असल्यामुळे मुळांवर परिणाम करत नाही पण कधीकधी जास्त मोठे तण असले तर हे याच्यामुळे ते मरत नाहीत ग्लुपोसिनेट हे आपल्या फळपिकात जसं राऊंडअप आहे तर राऊंडअपला एक उत्तम पर्याय म्हणून आपण वापरू शकतो आता आपण आज दिनांक बावीस साठ पंचवीस सा आहे तर आपण ग्लुपो वापर हा केळी बागेमध्ये केला आहे आता पाच सहा दिवसानंतर याचा तणावर काय परिणाम होतो याचा आणि बागेवर काय परिणाम झाला याचा आपण दाखवून देऊ पुढच्या व्हिडिओमध्ये जाताना फक्त एकच टिप्स दे देणार आहे मी की जसं आपण जर तणनाशकाचा वापर केला तर तणनाशक वापर करताना आपल्या बागेला समजा पिवळेपणा वाढ थांबू नये यासाठी आपल्याला अमिनो ॲसिड प्लस एकोणासशे एकोणऐंशीस आणि एक चांगल्या प्रकारचं स्टिकर पेनिट्रेटर आपल्याला घ्यायचं आहे अमिनो ॲसिड तीस मिली एकोणऐंशी एकोणाशी शंभर मिली आणि स्टिकर दहा मिलीपर्यंत आपण याचा वापर हा करू शकतो त्यामुळे आपली जे बाग आहे त्या बागेला पिवळेपणा वाळ थांबली असेल तर वाळ चालू होऊन जाईल पिवळेपणा असेल तर हिरवेपणा तो येऊन जाईल तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या माहितीसाठी पाहिजे कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते या व्हिडिओमध्ये नक्की सांगा धन्यवाद शेतकरी बंधू नमस्कार मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आज आपण केळी या पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याबद्दल माहिती बघू तर बघू शकता तुम्ही ह्या केळीमध्ये किती तण झालेलं आहे कारण केळीमध्ये बर बरेचसे लोक तणनाशक वापरत नाहीत घाबरतात वापरायला तर आपण सविस्तर माहिती बघू की केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याचे साईड इफेक्ट काय होतील आणि आपल्याला मार्केटमध्ये असणारं कोणतं तन्नाशक आपल्याला हे वापरायचं आहे तर चला आपण माहिती बघू शेतकरी बंधूंनो व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे व्हिडिओमध्ये पूर्ण टेक्निकल माहिती दिलेली आहे माहिती पूर्ण समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मला नाही वाटत की एवढी टेक्निकल माहिती आजपर्यंत कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळाली असेल व्हिडिओ थोडा मोठा होईल पण ही माहिती खरोखर तुमच्या कामाची आहे जर वेळ नसेल तर व्हिडिओ नंतर बघा पण व्हिडिओ पूर्ण नक्की बघा बघा शेतकरी मित्रांनो आता ह्या बागेमध्ये किती तण झालेलं आहे तर आता केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरायचं याबद्दल आपण माहिती बघू तर केळी पिकामध्ये आता जे तणनाशक आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणनाशकाचे कोण प्रकार कोणते आहेत ते आपण बघू तर तणनाशकामध्ये दोन प्रकारचं तणनाशक येते एक म्हणजे सिलेक्टिव तणनाशक आणि एक नॉन सिलेक्टिव सिलेक्टिव म्हणजे की जे उभ्या पिकामध्ये चालते त्याला आपण सिलेक्टिव म्हणतो आणि नॉन सिलेक्टिव म्हणजे की जे कोणत्याही पिकावर पडलं तर त्या पिकाला ते जाडते म्हणजे नॉन सिलेक्टिव तर केळी पिकामध्ये चालणारं असं कोणतंही सिलेक्टिव्ह तन्नाशक मार्केटमध्ये सध्या तरी उपलब्ध झालेलं नाही आहे त्यामुळे आपण कोणतंही तन्नाशक हे याच्यावर रेकमेंडेड नाही आहे केळी पिकावर तर केळी पिकामध्ये कोणतंही तन्नाशक वापरताना आपल्या जबाबदारीवर तुम्ही वापरा म्हणजे केळी पिकाला तुमच्या काही झालं नाही पाहिजे केळी पीक हे तीन ते चार महिन्याचे झाल्यानंतरच त्यामध्ये तन्नाशकाचा वापर आपण करू शकतो तर आपण शेतकरी बंधूंना आता जास्तीत जास्त जर वापर करायचं म्हटलं तर ह्यामध्ये बरेचसे शेतकरी जे आहे हे ग्लायफोसेट किंवा मग ग्रामोकजण म्हणतो आपण पॅराकॉट डायक्लोराईड या दोन तणनाशकांचा वापर सर्वात जास्त हा केळी पिकामध्ये केला जातो परंतु बऱ्याचशा वेळेस हे तणनाशक वापरल्यामुळे आपल्या केळी पिकाचे नुकसानही होते जसं की वाढ थांबते केळी पिकं पानं पिवळे पडतात तसंच आपल्याला कोणतं तन्नाशक वापरायचं त्याबद्दल आपण माहिती बघू तर आता सध्या मार्केटमध्ये एक नवीन तन्नाशक जो कंटेन आहे कं, तणनाशका म्हटला तो आलेला आहे म्हणजे तो म्हणजे आहे ग्ल्युफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के तर यामध्ये ग्लुफोनिट नावाने येते मॅनकेन ॲग्रिटेकचं तर शेतकरी मित्रांनो आपण ग्लायफोसेट पॅराको डायक्लोराईड आणि ग्ल्युफोसिनेट या तीन तन्नाशकांबद्दल माहिती बघू तर हे तिन्ही नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहेत हे याचं वापरण्याचं प्रमाण मोड ऑफ ॲक्शन याबद्दल आपण माहिती बघू तर सुरुवातीला ग्लायपोसेट ग्लायपोसेट हे साधारणतः एकेचाळीस टक्के म्हणजे आपण ऑफ म्हणतो चौपन्न टक्के जे सुमिनारा येते आणि एकाहत्तर टक्के आपण मिरा एकाहत्तर या नावाने ते ओळखतो तर याचं मोड ऑफ ॲक्शन कसं आहे तर ग्लायपोसेट हे सिस्टमिक नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे जे वनस्पतीच्या पानाद्वारे शोषले जाते व मुळे आणि शेंड्यापर्यंत म्हणजे अपवर्ड आणि डाऊनवर्ड ॲक्शन करून तणाला मारते ग्लायपोसाड हे एक प्रकारचं ई पी एस पी एस एन्झाईम असते जे तयार होत देत नाही त्यामुळे तणामध्ये जे आहे ॲरोमॅटिक अम्युनो ॲसिड हे तयार होत नाही तर हे तयार न झाल्यामुळे काय होतं तर प्रोटीन आणि इतर विटॅमिन जसं की अम्युनो ॲसिड इत्यादीची निर्मिती थांबते त्यामुळे जे पेशीची वाढ असते पानावर ज्या पेशी राहतात त्याची वाढ थांबते आणि तण मरते तर याला कमीत कमी सात ते दहा दिवस ह्या प्रक्रियेला लागतात म्हणून म्हणून तण मरायला सात ते दहा दिवस लागतात सिस्टमिक ॲक्शन असल्यामुळे मुळे आणि भूमिगत अवयवावर परिणाम होतो त्यामुळे आपण वापरत असलेलं पीक जसं कोणतं पण आपण ज्या पिकामध्ये वापरतो त्याच्यावर थोडाफार पर आपल्याला परिणाम हा ग्लायफोसाईडचा दिसून येतो म्हणून उभ्या पिकात वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या पिकावर ते उडू नये तर असंच आपण आता जे पॅरोकॉट डायक्लोरायड आहे ग्रामोक झोन येते सिजेंटाचं नंतर बऱ्याच कंपन्याचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याच्याबद्दल आपण आता माहिती बघू तर पॅराकॉट डायक्लोराईड बरेचसे लोक वापरतात तर पॅराकॉट डायक्लोराईड काय पॅराकॉट डायक्लोराईड हे कोणत्या खरबी साईड आहे कोणत्या खरबी साईड म्हणजे की जे पानावर पडले तर पान जळून जाते म्हणजे की सेल जे मेम्रेन म्हणतो आपण ती जळून जाते पॅराकॉईड डायक्लोराईड हेचं फंक्शन जर म्हटलं आपण तर हे रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस हा घटक तयार करते आणि मायटोकॉन्ड्रिया म्हणजे की जिथून तणाला ऊर्जा मिळते जे जे पावर हाऊस आहे तणाचं त्याला बंद करते त्यामुळे फोटोसिंथेसिस आणि मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी ह्या बंद पडतात म्हणजे की प्रकाश सेन्सेशन आणि अन्नद्रव्य घेण्याचे ज्या क्रिया आहे ते बंद होते त्यामुळे हे तण हे मरून जाते तर पॅराकोडो डायक्लोराईड हे कोणत्या हर्बिसाईड असल्यामुळे जर संपर्कामध्ये आलं तर ते निष्क्रिय होऊन जाते त्यामुळे आपल्या पिकाच्या मुळांना त्याचा कोणताही परिणाम हा होत नाही आणि हे फक्त जे उगवलेलं तण आहे त्यालाच ते मारते जमीनमध्ये गेल्यानंतर ते इनएक्टिव्ह होऊन जाते म्हणजे की आता जसं सॉइल पार्टिकल आहे हे जमिनीचे जे पार्टिकल आहे याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर ते इनएक्टिव्ह होते त्यामुळे आपल्या पिकाच्या ज्या मुळा आहे त्या मुळाला कोणताही परिणाम ते, ते करत नाही चला तर मित्रांनो आता आपण ग्लुपोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के ह्या बद्दल माहिती बघू तर ग्लुपोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के जे की ग्लुफोनेट नावाने मॅनकायनॅगेटिव्ह कंपनीचे आहे ते आणखी इतर कंपन्यांचे पण उपलब्ध आहे ते पण तुम्ही वापरू शकता माहिती पूर्ण बघा थोडी टेक्निकल माहिती आहे पण आपल्याला माहिती पाहिजे की आपण जे तणनाशक वापरत आहे त्याची मोड ऑफ ऍक्शन म्हणजे काम करण्याची पद्धत कशी आहे तर ग्लुपोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के एस एल म्हणजे सोलोबल लिक्विड हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे तणांच्या विविध जातींवर परिणामकारक आहे तसेच नॉन टू कोणत्या खर्बि आहे जे की कोणत्याही पिकाच्या संपर्कात आलं तर पीक मरेल आणि तणही मरेल तर मोडापॅक्शन आहे तर मोडापॅक्शन यामध्ये याचे मेन टार्गेट जे असते ते ग्लुटामाईन सिंथेसिस इनहेबिटर म्हणजे ग्ल्युपोसिनेट वनस्पती ते ग्लुटामाईन सिंथेसिस हा ज्या एक प्रकारचा इंजायम असतो त्याला ग्ल्युपोसिनेट थांबवते त्यामुळे अमोनिया जो असतो पिकामध्ये तर तणामध्ये तो जमा होतो त्यामुळे जे प्रथिनांचा चयापचय म्हणजे की प्रोटीन मेटाबोलिझम थांबते त्यामुळे पिकाच्या पेशी म्हणजे जे पान असतं त्यामध्ये अमोनिया साठवून राहतो जास्त अमोनिया साठवून राहिल्यामुळे क्लोरोसिस म्हणजे पिवळेपणा येतो फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संस्थाची जी प्रक्रिया आहे ती बंद होऊन तण मरते आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर पानाद्वारे शोषले जाते आणि तण मरते याचा वापर शंभर मिली पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला करायचं आहे हे एकदल द्विदल ह्या दोन्ही प्रकारच्या तणांना हे मारते कोणत्या खरबी असल्यामुळे मुलांवर परिणाम करत नाही पण कधी कधी जास्त मोठे तण असले तर हे याच्यामुळे ते मरत नाहीत ग्ल्युफोसिनेट हे आपल्या फळपिकात जसं राऊंडअप आहे राऊंडअपला एक उत्तम पर्याय म्हणून आपण वापरू शकतो आता आपण आज दिनांक बावीस साठ पंचवीस आहे तर आपण ग्लुफो वापर हा केळी बागेमध्ये केला आहे तर पाच सहा दिवसानंतर याचा तणावर काय परिणाम होतो याचा आणि बागेवर काय परिणाम झाला याचा आपण दाखवून देऊ पुढच्या व्हिडिओमध्ये जाताना फक्त एकच टिप्स दे देणार आहे मी की जसं आपण जर तन्नाशकाचा वापर केला तर तन्नाशक वापर करताना आपल्या बागेला समजा पिवळेपणा वाढ थांबू नये यासाठी आपल्याला अमिनो ॲसिड प्लस एकोणाशे एकोणऐंस आणि एक चांगल्या प्रकारचं स्टिकर पेनिट्रेटर आपल्याला घ्यायचं आहे अमिनो ॲसिड तीस मिली एकोणऐंशी एकोणास शंभर मिली आणि स्टिकर दहा मिलीपर्यंत आपण याचा वापर हा करू शकतो त्यामुळे आपली जे बाग आहे त्या बागेला पिवळेपणा वाळ थांबली असेल तर वाळ चालू होऊन जाईल पिवळेपणा असेल तर हिरवीपणा तो येऊन जाईल तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या माहितीसाठी पाहिजे कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते या व्हिडिओमध्ये नक्की सांगा धन्यवाद शेतकरी बंधू नमस्कार मी परमेश्वर मथलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर शेतकरी मित्रांनो आज आपण केळी या पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याबद्दल माहिती बघू तर बघू शकता तुम्ही ह्या केळीमध्ये किती तण झालेलं आहे कारण केळीमध्ये बर बरेचसे लोक तणनाशक वापरत नाहीत घाबरतात वापरायला तर आपण सविस्तर माहिती बघू की केळी पिकामध्ये कोणतं तणनाशक आपण वापरायला पाहिजे त्याचे साईड इफेक्ट काय होतील आणि आपल्याला मार्केटमध्ये असणारं कोणतं तणनाशक आपल्याला हे वापरायचं आहे तर चला आपण माहिती बघू शेतकरी बंधूंनो व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे व्हिडिओमध्ये पूर्ण टेक्निकल माहिती दिलेली आहे